नमस्कार. आज संक्रांत आहे म्हणून हा व्हिडिओ बनवतेय. सगळ्यांना सर्वात आधी मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आजचा व्हिडिओ मी संक्रांत, भोगी, माझी संक्रांतीची रांगोळी आणि Gulpoli असा सगळा एकत्रित व्हिडिओ बनवतेय. कारण मला असं वाटलं भोगीची भाजी कशी बनवायची मी काय दाखवू, म्हणजे आता सगळ्यांना ती येते किंवा बरेचदा ती मिळते YouTubeवर शोधली तर. म्हणून मला असं वाटलं भाजी कशी बनवायची नको दाखवूया, पण मी संक्रांत कशी करते, मी दरवर्षी संक्रांत हा सण कसा साजरा करते, तर ते तुमच्याबरोबर थोडंसं छोटासा एक व्हिडिओ बनवून शेअर करूया. तर मी भोगीची भाजी आज करते. भोगी हा आपल्याकडे महाराष्ट्रात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटकमध्ये सुद्धा हा सण साजरा केला जातो. म्हणजे संक्रांतच हा सण साजरा केला जातो, पण भोगी विशेषतः केला जातो. शेतीप्रधान भागामध्ये या सणाला खूप महत्त्व आहे, कारण हा मुळात शेतकऱ्यांचा सण समजला जातो. म्हणजे त्यांच्या कापणीच्या आनंदाचा सण समजला जातो. आनंदी असतात शेतकरी, कारण पीक येणार असतं नवीन, आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की जुनं टाकून नवीन काहीतरी सुरुवात करण्यासाठी ह्या सणाचा उत्सव ते साजरा करतात सगळेजण. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या भाज्यांची, ह्या सगळ्या मिक्स भाज्यांची आपण जी भोगीची भाजी बनवतो त्याला त्या निमित्ताने आपण शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद, वंदन करूया. आज त्यांच्यामुळे आपल्या ताटामध्ये, पानामध्ये दोन घास पडतायत. त्यांच्या कष्टाचं काय म्हणूया आपण, काही चीज नाही देऊ शकणार, त्यांचे कष्ट खूप आहेत. म्हणजे मी फारच लहान तोंडी मोठा घास आहे हा. शेतकऱ्यांच्या कष्टांबद्दल बोलण्याची माझी पात्रताही नाही, पण मला असं वाटलं की ही भाजी बनवून कदाचित असं असावं की ही भाजी जेव्हा आपण बनवतो आणि आपण ती खातो तेव्हा कदाचित एक मिनिट, एक सेकंद का होईना आपण त्या शेतकऱ्याचे आभार मानत असावे, म्हणून ही भाजी बनवली जात असावी. हां, अशी माझी आपली एक समजूत. तर चला करूया भोगीची भाजी. पटकन मी तो व्हिडिओ दाखवते की भोगीची भाजी, भाकरी, तीळ घातलेली भाकरी, बाजरीची भाकरी करतात विशेषतः, कारण बाजरी थोडी उष्ण असते आणि आता थंडीचे दिवस सुरू झालेले असतात, त्यामुळे बाजरीची भाकरी केली जाते. आणि मी हे दरवर्षी करते, दरवर्षी करते. आज YouTube channel चालू केलंय म्हणून मी हे करते <laughs> असं नाहीये. तर मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला जे जे दाखवते ते मी दरवर्षी करते. तर चला करूया भोगीची भाजी. भोगीच्या भाजीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. ह्याला खूप साहित्य लागतं, कारण मुळात त्याच्यात भाज्याच खूप प्रकारच्या असतात आणि बाकीचंही साहित्य लागतं, पण भाजी होते फार पटकन, याला बनवायला फार वेळ लागत नाही. काय काय घेतलंय बघूया आपण. हा बटाटा घेतलाय चिरून, मग वांग घेतलंय, गाजर घेतलाय, पापडी घेतली आहे, हे तुरीचे दाणे आहेत, मटार आहेत सोललेले, ओला हरभरा आहे, लाल तिखट, गोडा मसाला, गूळ, हा चिंचेचा कोळ आहे, तीळ आणि सुकं खोबरं भाजून घेतलंय, ते आता मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे, आणि दाण्याचं कूट आहे, तेही भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट आहे.
आणि बाकी फोडणीचं साहित्य आपलं, चला करूया. तर <laughs> आणि चवीपुरतं मीठ. कढई गरम करून ठेवली आहे. तेल मी ह्याच्यात थोडं जास्त घालते, भाज्या तेलावर शिजणार आहेत. पाणी फार कमी घालणार होतं, अगदी थोडंसं घालणार होतं, मग तेल ह्याला थोडं जास्त लागतं. मी भाज्याच खूप थोड्या थोड्या घेतल्यात, अगदी दाखवण्यापुरती भाजी करते आणि माझ्या एकटीपुरती, कारण आज घरी कुणी नाहीये खाण्यासाठी, त्यामुळे मी माझ्या एकटीपुरतीच करते, त्यामुळे भाज्या थोड्या थोड्या घेतल्यात, त्या हिशोबाने मी तेल जास्त घेतलंय. तेल तापलं की फोडणी करूया. एक वाफ काढूया आणि वाफेवर शिजून देऊया आपण. तोपर्यंत मी काय केलंय, मगाशी तुम्हाला दाखवलं तसं सुकं खोबरं, तीळ भाजून घेतले, दाणे भाजून घेतले आणि ते सगळे मिक्सरमधनं काढले. असं काहीतरी म्हटलं जायचं, जो खाणार नाही भोगी तो राहील सदैव रोगी, असं काहीतरी म्हटलं जायचं. <laughs> मला आठवत नाहीये, तुम्ही मला कमेंट्समध्ये लिहून पाठवा बरं काय म्हणतात तुम्हाला, तुम्ही कधी ऐकली आहे का ही लाईन? एक वाफ आलेली आहे, एक थोडीशी वाफ काढते मी, कारण मला असं वाटतं अजून शिजायला लागेल. गरम करायला ठेवते. तोपर्यंत मी आता एक भाकरी करून घेते पटकन. भाजीला चांगली वाफ आली आता. तीळ, खोबरं आणि दाण्याचं कूट. ती माझ्याकडनं थोडी पातळ झाली आहे, त्यामुळे मी सगळी घालणार नाहीये. आता मला वेगळं पाणी घालायला लागणार नाही. हे सगळं चवीपुरतं घालायचं आहे. गोडा मसाला पण हे मस्त आहे, म्हणजे यांच्याशिवाय जरा ही भाजी तशी नाही लागत जशी लागायला पाहिजे. भाजी छानच होते. थोडेफार मसाले इकडे तिकडे झाले तर त्यांनी काही फार चवीत फरक पडत नाही, पण हा थोडासा पडतो, कारण काही गोष्टींना जे घालायला पाहिजे ते घातलं पाहिजे असं मला वाटतं. चवीपुरता गूळ आणि मीठ, थोडं पाणी घालायला लागणार आहे आपल्याला. आता ही शिजू देऊया. शिजली आहे ती ऑलमोस्ट, फक्त आता सगळं आपण घातल्यानंतर ती एकजीव होण्यासाठी किंवा सगळ्याचा स्वाद लागण्यासाठी झाकण देऊया. तोपर्यंत भाकरी थापून घेऊया आपण, म्हणजे एकीकडे आपली भाकरी पण होऊन जाईल.
तवा कडकडीत तापू देऊया, आता भाकरी कच्ची राहते. मी भाकरी थापताना वर वर म्हणजे पूर्ण थापून झाल्यावर तीळ घालायला विसरले, म्हणून मी ह्याच्यावर टाकले. मी तुम्हाला ताटात वाढल्यावर दाखवते, अशी दिसणार नाही. छान कलर आलाय ना. आता आपण ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया. आपली भाजी आणि भाकरी तयार आहे. भरपूर तूप घाला भाकरीवर, खरं तर लोणी पाहिजे पण माझ्याकडे लोणी नाहीये म्हणून मी तूप घातलंय. आणि थंडीची गरम गरम भाकरी आणि भोगीची भाजी ताव मारा. चला, आपली भोगीची भाजी आणि भाकरी झाली. मग मला जमेल तशी संक्रांतीची छोटीशी रांगोळी काढली. रांगोळी म्हणण्यापेक्षा आपण त्याला डेकोरेशन म्हणू शकतो, रांगोळी नाही म्हणता येणार. तर ते जे काही संक्रांतीचं मी डेकोरेशन केलं ते सगळं आपल्याला संक्रांतीच्या दिवसांमध्ये लागतं. म्हणजे वाण देताना किंवा लहान मुलाचं बोरन्हाण करताना, ज्यांचा पहिला संक्रांत सण असतो त्यांना ते दागिने ज्याचे घातले जातात तो हलवा, असं सगळं मिळून मला जमेल तसं डेकोरेशन केलं. आता महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे माझ्यासाठी महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे गुळाच्या पोळ्या. गुळाच्या पोळ्या मला फार आवडतात. मला tilgud कमी आवडतो. म्हणजे लहानपणापासून माझ्यासाठी संक्रांतीचा सण आनंदाचा, की ये संक्रांत आली म्हणजे गुळाच्या पोळ्या आता मिळणार. सो आणि आपल्याकडे तेव्हा म्हणजे माझ्या लहानपणी तेव्हा त्या सणालाच त्या गोष्टी मिळायच्या, असं 12 महिने काही मिळत नव्हतं, त्यामुळे त्याची एक एक्साइटमेंट होती. तर मुद्दा की मला गुळाच्या पोळ्या खूप आवडतात, tilgud जरा कमी आवडतो, त्यामुळे मी tilgud जेव्हा घरी बनवते तेव्हा जरा थोडासा कंटाळाच करते, पण गुळाच्या पोळ्या करायला <laughs> मला मजा येते. मी म्हणलं तसं मला गोड फार कमी आवडतं, पण काही पदार्थ आहेत जे जसं उकडीचे मोदक आहेत, गुळाच्या पोळ्या आहेत, क्वचित कधीतरी खायला मला खूप आवडतात, त्यामुळे मी गुळाच्या पोळ्या करतेच करते.
माझी आई फार अप्रतिम गुळाच्या पोळ्या करायची. तेव्हा तर तो गूळ असा कुटायला लागायचा, तिचे हात असे भरून यायचे, बिचारी कामावरनं येऊन वगैरे सगळं ते करायची. <laughs> आता आपलं फारच तसं सगळं सोपं झालंय, आता गूळ कुटायला वगैरे लागत नाही. मी गुळाची पूड वापरते. मी अदरवाईज पण सामानात गूळ भरते, नाही असं नाही, काही ठिकाणी गूळ लागतोच आपल्याला, म्हणजे ढेप लागते, पण गुळाची पावडर माझ्याकडे असते. ती जी एक ऑर्गॅनिक आजकाल गुळाची पावडर मिळते ती मी ठेवते आणि ती बरेचदा वापरते. तर मी गुळाच्या पोळ्यांना पण गुळाची पावडर गेल्या वर्षी पहिल्यांदा वापरली होती. यावर्षी मी हे दुसरं वर्ष आहे तुम्हाला दाखवताना, चॅनल सुरू केल्यानंतरचं हे पहिलं वर्ष आहे ज्याच्यात मी गुळाची पावडर वापरणार आहे. तर मी अर्धी वाटी तीळ भाजून घेतले, अर्धी वाटी दाणे भाजून घेतले आणि ते दोन्ही मिक्सरमधनं बारीक केले. ते बारीक करताना त्याच्यामध्ये गुळाची पावडर घातली आहे. ती साधारण म्हणजे मी अर्धी वाटी, ज्या वाटीने मी तीळ घेतले त्याच वाटीला 3/4 म्हणूया आपण, एक अख्खी वाटीला थोडंसं कमी एवढा गूळ घेतला. आणि मी म्हणलं तसं तीळ, शेंगदाणे, गुळाची पावडर, थोडंसं एकदम थोडंसं चवीपुरतं मीठ, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर आणि वेलचीची पावडर, असं सगळं थोडं थोडं घालून मिक्सरमधनं ते एकत्र बारीक करून घेतलंय आणि त्याची अशी छान पूड झालेली आहे आता. पण ही काही लाटता येणार नाही आपल्याला, त्यामुळे लाटण्यासाठी आपल्याला त्याचा एक घट्ट गोळा करावा लागेल, ज्याच्यासाठी मी त्याच्यात तूप घालणार आहे आणि त्याचा गोळा करून घेणार आहे. कणिक मळताना मी त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ घातलंय, पाव चमचा, म्हणजे एक वाटीला एक साधारण पाव चमचा मी ते बेसनाचं पीठ घातलं, चणा डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ, तुम्ही जे म्हणत असाल ते. आणि आपण पोळ्यांना जशी कणिक मळून ठेवतो तशीच मळली, एक साधारण 5 ते 10 मिनिटं मळून ठेवून पोळ्या लगेच करायला घेऊ शकतात. म्हणजे त्याच्यावर काय म्हणूया, खूप सैल नको व्हायला ती, म्हणून ती लगेचच पोळ्या करायला घ्यायला हव्यात. फक्त ती मळली पण गेली पाहिजे, हे याचा अंदाज तुम्ही घ्या. मी काही शिकवत नाही हा कोणाला, मी काय करते ते मी फक्त शेअर करते परत एकदा. तर चला, हे याचा मी आता एक गोळा घट्ट करून घेते, म्हणजे तुम्हाला परत मला दाखवता येईल. मी म्हणलं तसं ही बघा, ही अशी पावडर झाली आहे आणि ही आपली पोळ्यांना जशी कणिक लागते तशी कणिक मळून घेतली आहे. तर आता या पावडरचा मी गोळा करते, जेणेकरून आपल्याला पुरणाच्या पोळीसारखं ते सारण आतमध्ये पोळीच्या लाटीमध्ये भरता येईल आणि लाटता येईल. या पावडरचा असा घट्ट गोळा करून येण्यासाठी मी आता त्याच्यामध्ये तूप घालते. ते आपल्याला अंदाजानेच घालायला लागणार आहे. तूप घातल्यामुळे ते जरा मळून येईल. तूप लागणार आहे हा, याला व्यवस्थित तूप लागणार आहे, कारण नंतर आपल्याला पोळ्या भाजताना पण तूप लागणार आहे. चला आता पोळ्या करायला घेऊया. ही आपली कणिक तयार आहे आणि हे आपलं सारणही तयार आहे. कणिक छान आपली मस्त मऊ झाली आता.
आणि आपली गुळाची पोळी तयार आहे, खमंग खुसखुशीत. सगळ्यांना परत एकदा संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या माझ्याकडून, प्रसादकडून खूप खूप शुभेच्छा.